सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आभाळातून पाणी पडतं आणि ते पृथ्वीवर साचतं, त्याचा कोणी मालक नाही. असे असताना सुद्धा सवर्णांनी दलित समाजाला चवदार तळ्याचे पाणी पिण्यासाठी बंदी घातलेली. अशावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो दलित बांधव एकत्र करून चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. आणि याच विषयावर मी तुमच्यासमोर माझी एक छोटीशी कविता मांडण्याचा प्रयत्न करतोय. कवितेचे शीर्षक आहे चवदार तळ्याचा सत्याग्रह. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पाणी चवदार तळ्याचं होतं सर्वांसाठी सारखं. पाणी चवदार तळ्याचं होतं सर्वांसाठी सारखं, पण जातीच्या अंधश्रद्धेने ते ठरवलं काहींसाठी पवित्र. पण जातीच्या अंधश्रद्धेने ते ठरवलं काहींसाठी पवित्र. कित्येक वर्ष अपमान सोसला पण झुकली नाही मान. कित्येक वर्ष अपमान सोसला पण झुकली नाही मान. तहान होती पाण्याची पण स्वाभिमानाची जाण. तहान होती पाण्याची पण स्वाभिमानाची जाण. तेव्हा आले बाबासाहेब न्याय समतेचा दीप घेऊन. तेव्हा आले बाबासाहेब न्याय समतेचा दीप घेऊन. गुलामगिरीचे किल्ले तोडण्यासाठी मानव क्रांतीचे वादळ होऊन. गुलामगिरीचे किल्ले तोडण्यासाठी मानव क्रांतीचे वादळ होऊन. हे पाणी प्रत्येकांसाठी कोणी अडवू शकत नाही. हे पाणी प्रत्येकांसाठी कोणी अडवू शकत नाही. ही भूमी आहे माणसांची, कोणी नाकारू शकत नाही. ही भूमी आहे माणसांची, कोणी नाकारू शकत नाही. हजारो लोक उभा होते स्वाभिमानाचा मंत्र जपत. हजारो लोक उभा होते स्वाभिमानाचा मंत्र जपत. अन्याय सहन करणार नाही घेतली प्रत्येकांनी शपथ. अन्याय सहन करणार नाही घेतली प्रत्येकांनी शपथ. गर्जना झाली चवदार तळ्यावर, पाणी चाखले सर्वांनी. गर्जना झाली चवदार तळ्यावर, पाणी चाखले सर्वांनी. अस्पृश्यतेचा कलंक पुसला माझ्या बाबासाहेबांनी. अस्पृश्यतेचा कलंक पुसला माझ्या बाबासाहेबांनी. सनातन्यांनी केला विरोध तरी भीमसैनिक शांत होते. सनातन्यांनी केला विरोध तरी भीमसैनिक शांत होते. अहिंसेच्या मार्गाने रणांगणात जिंकत होते. अहिंसेच्या मार्गाने रणांगणात जिंकत होते.
चवदार तळ्याच्या पाण्यातून आजही उसळते समतेची लाट. चवदार तळ्याच्या पाण्यातून आजही उसळते समतेची लाट. अंधकारात बुडालेल्या समाजाला भीमसूर्याने दाखवली वाट. अंधकारात बुडालेल्या समाजाला भीमसूर्याने दाखवली वाट. तो लढा नव्हता एका दिवसाचा, तो संघर्ष होता विचारांचा. तो लढा नव्हता एका दिवसांचा, तो संघर्ष होता विचारांचा. तो संदेश होता जगासाठी स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचा. तो संदेश होता जगासाठी स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचा. शब्दलेखन कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, या कविताविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट्स करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय भीम, जय संविधान, धन्यवाद.